अहमदनगर शहरातील माळीवाडा बस स्थानकासमोर आग लागली. आग लागलेली माहिती समजताच अग्निशामक दल घटनास्थळी दाखल. अहमदनगर शहरातील माळीवाडा बस स्थानकासमोर आग लागली. त्यामुळे माळीवाडा परिसरामध्ये गोंधळ उडाला असून उज्ज्वलनगर येथील मोकळ्या पटांगण ही आग लागली आहे. ही आग उष्णतेमुळे लागली असल्याची माहिती मिळाली आहे. मात्र आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आली आहे.
प्लाझा या ठिकाणी आपण पाहिलंय की अ, अमर प्लाझा बिल्डिंगच्या पाठीमागं जो ओपन स्पेस आहे, त्या ओपन स्पेसमध्ये अ, मोठ्या प्रमाणात तिथं पाईप अ, जे आहेत, अ, पाईप या ठिकाणी स्टोअर करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इथलच्या मोकळ्या जागेमध्ये मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे आणि वाढलेली आहेत. अ, तसं जर पाहिलं तर उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी कदाचित मे बी कशामुळे आग लागली हे निश्चित कारण सांगता येत नाही, पण कदाचित कोणी सिगरेट म्हणा किंवा बिडी बिडी सिगरेट याच्यामुळे कदाचित कोणी या ठिकाणी येऊन चुकून ते टाकले असेल, त्यामुळेही आग लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु ओपन स्पेस असल्यामुळं या ठिकाणी कचराही मोठ्या प्रमाणात टाकला जातो. त्या कचऱ्यामध्ये काय फ्लेमेबल मटेरियल असू शकतं आहे. त्याच्यामुळे मी लोकांना असं म्हणेल की सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, अ, उष्णता वाढत चालली आहे, तर ज्या ज्या ठिकाणी असे काही रॉ मटेरियल असतील तर ते त्यांनी एक सेग्रिगेट करून सुरक्षित ठिकाणी ठेवावे, ज्याच्यानं आगीच्या दुर्घटना होणार नाहीत. आणि अग्निशमन विभागाला जर आग लागली तर निश्चित तुम्ही त्या ठिकाणी अग्निशमन विभागाला पाचारण करावं, ती आग नियंत्रणात आणली जाईल. धन्यवाद.